हॅलो गाईज, मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी फॅन्सी मंगलसूत्राची डिझाईन पाहणार आहोत. आपण याआधी लॉंग मंगलसूत्राची डिझाईन पाहिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मंगलसूत्रांची डिझाईन पाहणार आहोत. बघा, जेव्हा पण आपण कधीही साडी वेअर करतो, ड्रेस वेअर करतो, तेव्हा आपण छोटे मिनी मंगलसूत्र घालतो आणि ते मिनी मंगलसूत्रामुळे आपला जो लुक आहे ना तो खूप अट्रॅक्टिव्ह होतो. आपल्याला काहीही नसेल तरी चालतं, पण मिनी मंगलसूत्र हे प्रत्येक स्त्रीच्या गळ्यामध्ये असतं. आपण डेली सर्वच गळ्यातले घालतो असं नाही, आपण फक्त मिनी मंगलसूत्र यूज करत असतो. तर त्याच्यात सध्या लेटेस्टमध्ये चाललेल्या ज्या डिझाईन्स आहेत त्या तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. सध्या चेन मंगलसूत्र असेल, फॅन्सी वाटी मंगलसूत्र असेल, लेयर्ड मंगलसूत्र असेल, हे सध्या खूप फॅशनमध्ये चाललेलं आहे. आणि या टाईपचे मंगलसूत्र जर तुम्ही वेअर केले तर ते साडीवरती, ड्रेसवरती किंवा कुठल्याही लुकवरती तुम्हाला ते खूप सुंदर आणि उठून दिसतात. मंगलसूत्रामध्ये तुम्हाला जे गोल वाटीचे पेंडंट आहे त्याच्याऐवजी तुम्ही अगदी युनिक युनिक पेंडंटच्या डिझाईनसुद्धा तिथे आलेल्या आहेत. ते वाटीचे जे मंगलसूत्र असतात तेच तेच तुम्हाला जर घालायला आवडत नसतील ना तर तुम्ही ट्रेंडिंगमध्ये चालू असलेले हे जे इमेजेसमध्ये दाखवल्याप्रमाणे जे मंगलसूत्र आहेत ना ते तुम्ही सोनाराकडून बनवून घेऊ शकतात. आणि त्यांना अशा डिझाईन दाखवून तुम्ही असे मंगलसूत्र वेगवेगळ्या पेंडंटचे वेगवेगळ्या साईजमध्ये, त्याचप्रमाणे तुम्हाला जर जाडसर हवं असेल तर जाडसर, नाजूक हवं असेल तर नाजूक, अशा पद्धतीने तुम्ही बनवून घेऊ शकता. यामध्ये तुम्ही 3 ग्रॅमपासून 10 ते 12 ग्रॅमपर्यंतचे मंगलसूत्र तुम्ही बनवून घेऊ शकता. सध्या पिंजरा डिझाईन असेल, हार्ट शेप असेल किंवा डायमंडचे खडे असलेले जे मंगलसूत्र आहेत ना ते सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत. तर असे सुद्धा मंगलसूत्र तुम्ही बनवून घेऊ शकता. हे मंगलसूत्र तुम्ही डेली वेअरसाठी, कुठे फंक्शनला जाण्यासाठी, ड्रेसवरती, साडीवरती, कुठल्याही तुम्ही वेस्टर्न लुक करा किंवा तुम्ही कुठल्याही लुकवरती तुम्ही हे मंगलसूत्र वेअर करू शकता. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतील, वेगवेगळ्या डिझाईन पाहायला मिळतील. चेनमध्ये असते, त्याच्यामध्येही डबल चेन असते, ट्रिपल चेन असते, सिंगल चेन असते, थोडेसे जाडसर असतात, थोडेसे नाजूक असतात. पेंडंटमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन पाहायला मिळतील, वेगवेगळे शेप्स तुम्हाला पाहायला मिळतील. तर सुई धागा मंगलसूत्रसुद्धा खूप लेटेस्टमध्ये चालू आहे. हे जे मंगलसूत्र आहे ना हे अगदी लाईट वेट असतं आणि हे तुम्ही कुठेही ऑफिस वेअरसाठी किंवा मग तुम्ही कॉलेजमध्ये जात असाल तिथे तुम्ही वेअर करू शकता. डेली वेअरसाठी, ड्रेसवरती खूप छान दिसतात आणि याने तुमचा लुक खूप स्टायलिशही दिसतो. सर्वात महत्त्वाचं, हे मंगलसूत्र लाईट वेट आहेत, फॅन्सी आहेत, प्लस कमी बजेटमध्ये आहेत. कमी बजेटमध्ये तुमचा लुक स्टायलिश करून देतात. व्हिडिओमध्ये दाखवलेले जे मंगलसूत्र आहेत ना या मंगलसूत्रामधील तुम्हाला जे पण पॅटर्न आवडले असतील, ज्या डिझाईन आवडल्या असतील तशा टाईपचं मंगलसूत्र तुम्ही तुमच्या जवळच्या सोनाराकडून त्यांना हा इमेज दाखवून बनवून घेऊ शकता आणि तुमचा जो लुक आहे याने स्टायलिश दिसेल, तुम्ही फॅन्सी दिसाल, अट्रॅक्टिव्ह दिसाल.
युनिक तुम्ही काहीतरी डिझाईन केलेलं आहेत आणि तुम्हाला सर्व चार चौघींमध्ये तुम्हाला विचारलं जाईल की तुम्ही कुठून हे पॅटर्न केलेले आहेत. अशा युनिक युनिक या डिझाईन आहेत आणि तुम्हाला सुद्धा तेच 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 वापरून कंटाळा आला असेल ना, तर या पॅटर्नमधल्या या ज्या फॅशनमध्ये सध्या लेटेस्टमध्ये चालू आहेत या डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करा. खरंच तुमचा लुक खूप स्टायलिश दिसेल. होपसो तुम्हाला या मंगळसूत्राच्या डिझाईन आवडल्या असतील तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Thank you.